आता आपण पोहोचलोय लांजामध्ये आणि लांजातून मी वाट पाहतोय सकाळी 6ची चिंचूर TST जी वेरवलीतून जाते. आणि अनायासे माझा भाऊ मला भेटला, जयेश पवार.
आम्ही दोघं पोचलो. साहिल घरात जाऊन झोपला. तू कुठं आहे? सो मित्रांनो, लांजावरतून आम्ही चिंचुर्टी गाडी पकडलेली आहे आणि आता आम्ही जातो आमच्या वेरवली गावात. अनपेक्षितरित्या बबल्या भेटलेला आहे. ह्याला मी सांगणार होतो काल मी जसा व्हिडिओ बनवला तसा तू पण बनव आणि बाबा साहिलला पण बोलणार होतो, पण आम्ही आधीच भेटलो एकत्र. बाळा मुंबईलाच राहिलाय खोटं बोलून. चला. अरे दव पडतोय म्हणजे विचार कर, हा बघ ओले.
पण दुपारी एवढंच तापतं रे.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्याला माहितीच आहे आता कुठला सीझन चालू आहे, शिमग्याचं. आणि शिमग्यातील सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे पालखीचा कार्यक्रम. आज मी माझ्या वेरवली गावामध्ये पवारवाडीमध्ये आलो आहे आणि इथे श्री धनी केदारलिंग महाराजांची पालखी माझ्या वाडीत आली आहे, माझ्या घरी आली आहे, माझ्या भावंडांच्या घरी आली आहे, माझ्या भावकीत आलेली आहे. आणि असा हा पालखी सोहळा मी तुम्हाला दाखवण्याचा